नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. मतदार याद्यांमधील घोळ आणि मत चोरीचा निषेध करण्यासाठी शिवसेना उबाठा, मनसे यांच्यासह महाविकास आघाडीमधील मित्रपक्षांनी आज मुंबईत विराट मोर्चा काढला आहे. सर्व विरोधी पक्षांचे प्रमुख नेते या मोर्चाचे नेतृत्व करत असून राज्यभरातील लाखो नागरिक या मोर्चात सहभागी झाले आहेत. आजचा मोर्चा राग राखण्याचा, ताकद दाखवण्याचा मोर्चा, दिल्लीपर्यंत आवाज पोहोचवण्याचा मोर्चा आहे. आतापर्यंत या विषयावर सगळेजण बोलले आहेत, मी पण माझी भूमिका मांडली आहे. या विषयावर आता नव्याने बोलण्यासारखं काही नाही. तुम्ही सगळेजण अत्यंत ताकदीने मोर्चासाठी जमला त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो, असं राज ठाकरे यांनी यावेळी म्हटलंय. दुबार मतदार आहेत हे आम्ही सांगतो आहे. उद्धव ठाकरे, शरद पवार, जयंत पाटील हे सगळे सांगत आहेत. भाजपाचे लोक सांगत आहेत, अजित पवारांचे लोक सांगतायत, एकनाथ शिंदेचे लोक सांगतायत की दुबार मतदार आहेत, मग निवडणूक घेण्याची घाई का, असा प्रश्न राज ठाकरेंनी उपस्थित केलाय. अॅनाकोंडाला आपल्याला आता कोंडावंच लागेल, नाहीतर हे लोक सुधारणार नाहीत. रोज कुठून तरी पुरावे येत आहेत, तरीही राज्यकर्ते आणि निवडणूक आयोग गप्प बसले. आपला पक्ष चोरला, नाव चोरलं, निशाणी चोरली, माझे वडील चोरी करायचा प्रयत्न झाला आणि हे पण पुरलं नाही म्हणून आता मतचोरी करत आहेत. मुख्यमंत्री म्हणाले की विरोधी पक्षांनी म्हणजे आपण कसा लाभ घेतला याचा पर्दाफाश करेन. मी देवेंद्र फडणवीस यांना आव्हान देतो की तुम्ही आमचा पर्दाफाश कराच. मुख्यमंत्री जेव्हा असं बोलत आहेत त्यांचा अर्थ त्यांनी मतचोरी मान्य केली आहे, असं उद्धव ठाकरे यांनी यावेळी म्हटलंय. तर देशाची लोकशाही टिकवण्यासाठी कष्ट करायला तयार असलेले तुम्ही बंधू भगिनी, आजचा मोर्चा मला जुन्या गोष्टी आठवण करून देतोय. मला आठवते की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे एकोणनव्वद या काळामध्ये महाविद्यालयात शिकत असताना संयुक्त महाराष्ट्रात असाच मोर्चा निघाला होता. काळा घोडा आणि त्याचा परिसर, तेथे मोर्चेमध्ये एक प्रकारचा विचार समन्वय दाखवणारे मोर्चे होते. तुम्ही सर्वांनी जी जबरदस्त एक एकजूट दाखवली यातून संयुक्त महाराष्ट्राची चळवळ होती, त्याची आठवण होते. आज महत्त्वाचा विषय आपण हातात घेतला. आपण स्वतःसाठी काही मागत नाही, आपण एवढंच म्हणतोय की लोकशाहीत संविधानाने पुन्हा तुम्हाला अधिकार दिला, त्याची जतन करणं याची वेळ आली आहे. मोर्चामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे, काँग्रेसचे राज्यातील वरिष्ठ नेते शेकापचे जयंत पाटील तसेच डाव्या पक्षाचे नेते आदी या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. मुंबईकरांना त्रास होऊ नये यासाठी हा मोर्चा दुपारी ठेवण्यात आलेला होता. महाविकास आघाडीच्या मोर्चाला अजूनही पोलिसांनी परवानगी दिलेली नाही. परवानगी नसली तरी मोर्चा निघणार असल्याचं उद्धव ठाकरे गटाच्या नेत्यांनी यावेळी सांगितलं आहे. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.